आषाढ महिना सुरू आहे आणि आमच्याकडे आषाढ तळतात घाऱ्या, धपाटी आणि मेन म्हणजे कापण्या. तर म्हटलं चला आज आपण सुद्धा कापण्या बनवूयात. तर इथे गूळ वितळण्यासाठी मी ठेवून दिलं आणि इथे घेतलं आहे मी गव्हाचं पीठ. आता या पिठामध्ये थोडंसं बेसन मी घालून घेतलं, सुंठ बडीशोपची पावडर केली आणि हो थोडंसं मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता मागच्या वर्षीसुद्धा मी कापण्या बनवल्या होत्या, पण तेलाचं मोहन माझ्याकडून जास्त झालं होतं आणि त्यामुळे झालं असं की माझ्या कापण्या खूप तेलकट झाल्या होत्या. त्यामुळे यावेळेस मी थोडंसं कमीच तेल यामध्ये वापरलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि जे आपलं गुळाचं पाणी होतं ना ते सुद्धा आता थंड झालं आहे, ते घालून पीठ मळून घेतलं. आता हे पीठ घट्ट मळतात, पण माझ्याकडून जरा जास्तच घट्ट झालं आहे, त्यामुळे लाटायला थोडासा त्रास होत होता. त्यावरती भरपूर खसखस लावून मी ते व्यवस्थित लाटून घेतलं आणि कापण्यांचा आकार तर फिक्स असतोच. सगळ्या कापण्या एकदमच मी बनवून घेते आणि त्यानंतर तळायला घेते. आणि तळायला तरी काय, आपल्या शंकरपाळ्यांसारखंच ते तळून घ्यायचं आणि झाल्या आपल्या कापण्या तयार. पहिला नैवेद्य देवासाठी आणि त्यानंतर आपल्या पोटासाठी. चला बाय.